नमस्कार मित्रांनो, कोकणातील मराठी भयकथा या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्ही जर आजच या चॅनलवर आला असाल तर चॅनल सर्वप्रथम सबस्क्राईब करा, त्यानंतर समोरच्या बेल आयकॉनला प्रेस करा, त्यानंतर खाली येणाऱ्या ऑल ऑप्शनला क्लिक करा, म्हणजे सगळ्या भयकथांचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्हाला भयकथांचा आनंद घेता येईल. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी अमित. मी माझ्या आयुष्यामध्ये घेतलेला एक भयानक अनुभव आज तुम्हाला ह्या चॅनलच्या माध्यमातून सांगत आहे. गोष्ट आहे पंचवीस एक वर्षापूर्वीची. त्यावेळी आमच्या गावामध्ये ठाकूर नावाचे डबलबारी करणारे एक बुवा होते. त्या काळी डबलबारी ह्या पारंपरिक पद्धतीने चालायच्या, आता सारख्या ट्वेंटी ट्वेंटी नाही. आणि डब पारंपरिक डबलबारीचं सुरू होण्याचं टायमिंग हे रात्री दहा वाजता असायचं. तर आमच्या गावातील जे ठाकूर नावाचे जे बुवा होते त्यांची डबलबारी कुडामध्ये ठरलेली आणि त्यांच्यासोबत विरोधी बुवा होते ते पारकर म्हणून. तर त्यावेळी आमच्याकडे काय तेव्हा सायकल किंवा मोटरसायकल असं काय जाण्या येण्यासाठी म्हणून काही नव्हतं. तर बुवांची जी गाडी ट्रक जायचा आमच्या गावातून, त्याच्याबरोबरच आम्ही डबलबारी जर जवळपास असेल तर त्यांच्यासोबतच जायचो आणि त्यांच्यासोबतच यायचो. त्याप्रमाणे रात्री नऊ वाजता आमच्या गावातून म्हणजे आमच्या गावापासून कुडामध्ये जी डबलबारी होती म्हणजे वापसेकर तिट्यावरती, ते अंतर पाच ते सहा किलोमीटरचं. तर आम्ही ठरवलं की बुवांबरोबरच बुवांच्या ट्रकमधून जायचं आणि त्यांच्याबरोबरच पुन्हा रात्री यायचं. आता डबलबाऱ्या दहा वाजता चालू व्हायच्या, चार साडेचारपर्यंत चालायच्या. असं ठरवून मी आणि माझ्या आणि तीन मित्र आम्ही बुवांच्या ट्रकने रात्री नऊ वाजता डबलबारीच्या ठिकाणी पोहोचलो. पहिली बारी ही विरोधी बुवा होते पारकर त्यांची झाली आणि त्यानंतर मग साडे अकराच्या दरम्याने ठाकूर बुवांना म्हणजे आमच्या बुवांना बारी मिळाली आणि त्यांनी आपली बारी म्हणजे भजन सुरू केलं. आणि त्यानंतर आमची देखील बारी दीडच्या आसपास संपली. तर मग आम्ही त्यावेळी ठरवलं की आता परत शेवटची बारी ही चार साडेचारपर्यंत होणार, त्यापेक्षा आपण आता घरी जाऊ. आता घरी जाणार कसे? त्यावेळी येण्याजाण्यासाठी जास्त काय रात्रीची वाहनं रस्त्यावरती मिळायची नाही आणि रात्री एवढ्या रात्री जर घरी जायचं असेल तर कोण ट्रकवाले किंवा मोटरसायकलवाले काय गाडी थांबवायचे नाही. तर आम्ही त्या ठिकाणी निर्णय घेतला की आपण आता चालत चालत घरी जाऊया. काय पाच सहा किलोमीटर अंतर आहे, चालता बोलता लगेचच आपण पोहोचू, कधी पोचलो हे समजणार देखील नाही, ते आपण चालत जाऊया. तसेच आम्ही कुडाळ बाजारपेठेतून मच्छी मार्केटमधून भंगसाळच्या फुलाच्या तिकडे आलो.
आणि तरी देखील आम्ही तिथे दहा पंधरा मिनटं थांबून कोण गाडीवाला थांबवतोय काय, बऱ्याच वेळा प्रयत्न केला हात दाखवून, पण रात्रीचे ट्रकवाले काही थांबवत नव्हते. गाड्या ऑलरेडी कमीच झालेल्या त्या दीड पावणे दोनच्या वे रात्रीच्या टायमिंगला. तर आम्ही तेव्हा मग ठरवलं की चला आपण आता पायीच जाऊया घरी म्हणून, कारण तिथून सहा किलोमीटरचं अंतर होतं आमच्या गावाचं. तसे आम्ही चारही मित्र गप्पा गोष्टी करत करत त्या हायवेवरनं घरी यायला निघालो. एक किलोमीटर अंतर चालल्यानंतर मग बाजूला एक वस्ती चालू होते, घरं आहेत आजूबाजूला. तिथे आल्यानंतर आमच्या ज्या पावलांचा आवाज, चपलांचा आवाज होता, त्या आवाजाने आजूबाजूच्या कुत्र्यांना चाहूल लागते आमची आणि ते जोरजोरात भुंकायला लागतात. जसं कुत्र्यांचं भुंकणं ना सुरू होतं ना, तशी एक मनामध्ये आमच्या धडकी चालू होते, एक भीती निर्माण होते. आणि एक माझा मित्र म्हणतोय, अरे आज आपण चालत आलो खरे, पण आज अमावस्या आहे, आज आपण चालत नाही गेलो असतो तर बरं झालं असतं, आपण थांबूया का पुन्हा बघूया काय प्रयत्न करून कोण एखादा ट्रकवाला वगैरे थांबवतोय का म्हणून. तर आम्ही त्याला विरोध केला, अरे अमावस्या वगैरे काय नाही, इथेच आपलं घर आहे, चालता बोलता आपण आत्ता अर्ध्या पाऊण तासामध्ये पोचू घरी म्हणून, आणि रात्री एवढ्या रात्री कोण ट्रकवाला थांबवणार नाही. जसे आम्ही चालत होतो तसे कुत्रे जोर जोरात भुंकत होते आणि ते आमच्या मागे लागतात का अशी परिस्थिती होती. जसं त्या वस्तीतून चालत चालत आम्ही घाबरत घाबरत पुढे असे आलो तसे कुत्रे भुंकायचे कमी झाले, कारण कुत्रे तो आपल्या एरिया सोडून पुढे येत नाही, त्यांचं भुंकणं कमी झालं आणि आम्ही आता त्या रस्त्यावरनं घरी यायला निघालो. गाड्या अतिशय कमी होत्या, म्हणजे एक पंधरा वीस मिनिटांनी एखादी गाडी यावी अशी परिस्थिती त्यावेळी होती. आणि आम्ही चालतोय चालतोय, जसजसं चालतोय ना तस तसा हवेमध्ये एक विचित्र असा गारवा निर्माण झाला आणि अंगाला तो स्पर्श करून जाऊ लागला. आणि ती अमावास्येची सांगितलेली त्याने आठवण करून दिली होती, त्यामुळे आमच्या मनावर पण थोडंसं एक दडपण आणि भीती निर्माण झाली. खरोखरच अमावास्या असली तर आपण रात्री एवढ्या रात्री बाहेर पडत नाही, पण आता आम्ही आलोय खरे आणि घरी जाणं तर भाग आहे, त्यासाठी आम्ही मग चालत निघालो. तिथून एक दोन किलोमीटर अंतर पुढे गेल्यानंतर एक असं पूल आहे. त्या पुलावरतीच पंधरा दिवसापूर्वी एक अपघात झालेला ट्रकचा आणि त्याच्यामध्ये ड्रायव्हर आणि क्लीनरचा मृत्यू झालेला. हे सगळं आम्हाला ठाऊक होतं. जसं जसं ते पूल जवळ आलं तसं तसं आमच्या मनामध्ये तो जो अपघात झालेला आणि त्या दोघांचा मृत्यू त्याच्यामध्ये झालेला ह्या सगळ्या गोष्टी आठवायला लागल्या. आता आमची चाल थोडीफार मंदावली, थोडी भीती निर्माण झाली. आम्ही सर्वजण एकमेकांकडे पाहत होतो, परंतु ठरवलेलं की या पुलावरून आपल्याला कसं नाही कसं करून पुढे जायचं आहे आपल्या गावामध्ये. त्यावेळी त्या कट्टाड्याला ना त्या काळी पांढरा चुना आणि ती चॉकलेटी कलर किंवा लाल कलरचे असे पट्टे मारायचे. त्या अमावास्येच्या काळोखामध्ये तो पांढरा कलर अगदी असा दिसत होता, म्हणजे जरी अमावस्या असली तरी थोडाफार उजेड असतो. तर तो पांढरा कलर त्या कठाड्याला मारलेला फुलांच्या, तो असा चकचकत होता. आणि असंच वाटत होतं की त्या ठिकाणी असे लाईनीत कोणतरी माणसं बसली आहेत की काय त्या कठाड्यांवरती, असा एक भास होत होता. तर सगळेजण आम्ही एकमेकांकडे पाहतोय, तरी देखील एकमेकांना धीर देण्याचा प्रयत्न करतोय. त्याच्यातला जो एक भित्रा आमचा एक मित्र होता ना, तो म्हणतोय की अरे त्या पुलावरती कोणतरी बसलंय, ते बघा, त्या कठाड्यावरती कोणतरी बसलंय. तर आम्ही म्हणतोय कुठे? अरे काय नाही आहे, तो कलर काढलाय, तो कलर दिसतोय. तर तो आमचं ऐकेच ना, तो म्हणतो तो बघ पुलाच्या मध्यभागी त्या कठाड्याला टेकून कोणतरी बसलाय म्हणून. सगळे आम्ही जण जागच्या जागी थांबलो आणि सगळेजण निरखून पाहतोय की हा सांगतोय ती गोष्ट खरी तर नाही आहे ना. सगळेजण अगदी डोळे बारीक करून पाहतोय, तर आम्हाला कोणच दिसत नव्हतं. परंतु आम्ही जसे पुढे चालायचं तसं तो आम्हाला थांबवण्याचा प्रयत्न करायचा आणि सांगायचा, अरे त्या कठाड्यावरती कोणतरी बसलंय शंभर टक्के, आपण पुढे जाऊया नको, थांबा, आपण इथून परत मागे जाऊया, पण पुलावरनं पुढे जाऊया नको. तर आम्ही त्याची समजूत घातली, अरे असं काय नाही, तुला भास होतोय, तू घाबरलास, त्या दिवशी जो अपघात झालाय ना तो त्याच्या डोक्यामध्ये आहे आणि त्यामुळे तुझ्या मनामध्ये ते विचार येतात आणि तसं चित्र तुला समोर दिसतंय म्हणून. तर आम्ही कसे तरी त्याला मध्ये धरलं, त्या भित्र्या ज्या मित्राला आम्ही असं मध्ये घेतलं आणि त्याच्या खांद्यावरती हात टाकून सरळ पुढे चालतोय. जसे आम्ही पुढे गेलो ना तसं दुसऱ्या एका मित्राला ते चित्र दिसायला लागलं. तो देखील सांगायला लागला, अरे अरे होय, कोणतरी त्या कठाड्याला टेकून कोणतरी बसलाय म्हणून. पुन्हा एकदा आम्ही जागच्या जागी थांबलो आणि परत निरखून पाहिलं तर आम्हा दोघांना काहीच दिसत नव्हतं. आता हे दोघे जण सांगत होते कोणतरी माणूस त्या ठिकाणी बसलाय म्हणून. आता आम्ही ठरवलं, या दोघांना आम्ही मध्ये घेतलं, त्यांच्या खांद्यात हात टाकले आणि आम्ही सरळ त्या पुलावरनं जायला निघालो. जायचं आणि पुढे गेल्यानंतर आपल्या गावामध्ये गेला की विषय संपला. पण ते पुलाचा एरिया जो होता, जो डेंजर, त्या पुलावरती बरेच अपघात झाले होते. त्याच्यामध्ये माणसं गेली होती, मृत्युमुखी झाली होती, बऱ्याच गाड्या पुलावरून खाली पडलेल्या. त्यामुळे तो भीतीदायक असं ते वातावरण होतं, भीतीदायक तो एरिया होता आणि ते पूल पंचक्रोशीमध्ये बदनाम होता त्या सगळ्या घटनेसाठी. कारण अनेक भुताटकीचे प्रकार त्या येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना त्या ठिकाणी अनुभवले होते लोकांनी, त्यामुळे ते सगळं आम्हाला माहीत होतं. तरी देखील आम्ही डेअरिंग करून कसे कसे त्या पुलावरनं पलीकडे आलो. आता त्या दोघांना देखील जेव्हा आम्ही पुलावर आलो तेव्हा कोणीही माणूस त्या कठाड्यावरती बसलेलं दिसलं नाही आणि आम्हाला देखील कोणी दिसलं नाही. जसे आम्ही पूल पार करून आमच्या गावामध्ये आलो ना, तसं सुस सुटके म्हणजे एकदम रिलॅक्स झालो आम्ही.
आणि आता म्हटलं फ्री झालो आणि आता गप्पा गोष्टी पुन्हा एकदा आमच्या चालू झाल्या. आणि आम्ही आता एक दीड दोन किलोमीटर होते आमचं गाव होतं आणि आम्ही आता चालतोय चालतोय चालतोय. आता पुलाच्या पुढे आल्यानंतर आमच्या गावामध्ये पूर्ण असा स्ट्रेट रोड होता, तो जुन्या जुना हायवे होता तो, आणि बाजूला घनदाट अशी झाडं होती लागून लागून अशी झाडं झुडपं होती. आणि तो स्ट्रेट पूर्ण असं एक दीड किलोमीटर रस्ता स्ट्रेट असल्यामुळे समोरचं सगळं गाड्या वगैरे येत असली तर ती दिसायची. जसे आम्ही त्या पुलाच्या पुढे आलो ना, तशी एक किलोमीटरवरती आग पेटते असं आम्हाला सगळ्यांना दिसायला लागलं. आम्ही एकमेकांना म्हणतो की एवढ्या रात्री तिथे आग, रस्त्याच्या बाजूला आग कोणी घातली? तर आमच्यातला एक मित्र म्हणतो, अरे कोणीतरी संध्याकाळी आग घातली असेल आणि आता ती वाऱ्याने वगैरे गाड्यांच्या पेटली असणार म्हणून. तसं बाकी काही विचार आमच्या डोक्यामध्ये आले नाही. आम्ही चालतोय चालतोय आणि ती आग आम्ही चौघे डोळ्याने पाहतोय. काही अंतर पुढे गेल्यानंतर मात्र असं आम्हाला जाणवायला लागलं की जसे आम्ही पुढे जातोय तशी ती आग आमच्या दिशेने पुढे येते असं वाटायला लागलं. आम्ही सगळेजण एकमेकांना विचारतो, अरे ती आग एवढ्या लांब होती, ती आता जवळ आल्यासारखी वाटते. तर मी देखील माझ्या मित्रांना म्हणतोय की होय रे, ती आग आत्ता पुढे आल्यासारखी वाटते म्हणून. तसे आम्ही जागच्या जागी थांबलो. म्हणलं नक्की काय प्रकार आहे, आम्ही त्या आगीपर्यंत पोहोचलो पाहिजे, तर ती आग आमच्या दिशेने पुढे पुढे येते म्हणून. तरी देखील आम्ही पुन्हा पुढे चालायचं ठरवलं. आणखी आम्ही पुढे आल्यानंतर एक अर्धा किलोमीटर आल्यानंतर ती आग अजूनही पुढे आमच्या येताना आम्हाला दिसत होती आणि आता ती मोठमोठी अशी दिसत होती आणि स्पष्ट ती लाल भडक पेटणारी आग, त्याच्यावर वरती जाणाऱ्या ज्वाळा, हे सगळं आम्ही डोळ्यांनी पाहत होतो. आत्ता मात्र आम्ही घाबरलो. म्हटलं हा काहीतरी एक वेगळा प्रकार आहे की ती आग आता आमच्या दिशेने हळूहळू हळूहळू पुढे येते म्हणून. आणि आम्ही तिथेच जागेवरती थांबलो, रस्त्यावरती, आणि पाहतो की नक्की हा प्रकार काय, कोण माणूस येतोय घेऊन. त्यावेळी असं म्हणजे कुठे जायचं असेल तर बॅटरी बिटरीची व्यवस्था नसली तर अशी माडाच्या झावळांची किंवा चुडतांची अशी चूड करायची आणि ती पेटवून त्याच्या प्रकाशामध्ये लोक ये जा करायचे. असं तेव्हा आम्हाला वाटलं की कोणतरी माणूस ती चूड पेटवून प्रकाशासाठी म्हणून घेऊन त्या काळोखातून पुढे पुढे येतोय की काय, म्हणून आम्ही जागच्या जागी थांबलो. आणि ती आग अजूनही पुढे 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 येत होती. आणि जशी ती आमच्यापासून जवळजवळ शंभर फूट अंतरावर राहिली ना, तेव्हा आम्ही जे चित्र बघितलं ते तेव्हा आमच्या पायाखालची वाळू सरकली. ते चित्र असं होतं, एक मशाल होती अधांतरी आणि ती मशाल पेटत होती, त्याच्या ज्वाळा आकाशाच्या दिशेने वरती वरती जात होत्या आणि ती मशाल कोणी पकडली हे मात्र कोण दिसत नव्हतं, ती व्यक्ती दिसत नव्हती किंवा कोणी पकडलं त्याचा काय आम्हाला काय मागमूस लागत नव्हता, पण ती एकच मशाल होती आणि ती मशाल आमच्या दिशेने पुढे पुढे येत होती. असं वाटत होते की कोणीतरी ती हातात धरली आणि तो माणूस आमच्या दिशेने येतो, पण माणूस दिसत नव्हता, पण मशाल ती अधांतरी अशी पुढे पुढे येताना दिसत होती. जशी ती मशाल पुढे पुढे येऊ लागली ना, तशी आजूबाजूची झाडं जोरजोरात वाऱ्याने हलू लागली. एखादं वादळ आल्यानंतर कशी झाडं अशी पिळवटून जातात, जोरजोरात हलतात ना, तशी आजूबाजूची झाडं हलत होती. आणि त्याच्या मागची आणि पुढची झाडं शांत अशी दिसत होती, त्यांचं पानही हलत नव्हतं. पण जशी जशी ती मशाल पुढे येत होती तेव्हा त्याच्या आजूबाजूची झाडं मात्र जोरजोरात हलायची. आणि एवढा वारा असून देखील त्या मशालीतली जी ज्वाळा आहे ती मात्र जरा पण त्या वाऱ्याने इकडे तिकडे होत न नव्हती, तर ती अशी थेट समोर आग अशी पेटताना दिसत होती. आता आम्हाला समजलं की ही काहीतरी एक वेगळी शक्ती आहे किंवा अदृश्य शक्ती आहे. आम्ही सगळेजण रस्त्याच्या खाली उतरलो आणि एका मोठ्या झाडामागच्या बुंद्यामागे आम्ही चौघेजण लपलो आणि हा सगळा प्रकार पाहत होतो. आता ती मशाल हळूहळू हळूहळू आमच्या अगदी दहा बारा फुटापर्यंत आली. तेव्हा आम्ही पाहिलं तर ती अधांतरी मशाल आणि त्याच्या खाली ना ढोपरापासून खाली पाय फक्त दिसत होते, काळेकुट्ट पाय होते. त्याच्यामध्ये एक असं चामड्याचं चप्पल होतं आणि एखादा धिप्पाड माणूस असावा ना सात आठ फुटाचा, तसे ते ढोपरापासून खालचे पाय फक्त त्या मशालीच्या खाली दिसत होते आणि ती फक्त मशाल अशी अधांतरी होती. ती मशाल येऊन आमच्या समोर थांबली. आम्ही चौघांनी त्या बुंद्याच्या मागून पाहिलं, ते पायात घातलेलं चामड्याचं चप्पल, ते काळेकुट्ट ढोपरापर्यंतचे पाय, त्याच्यावरती अधांतरी असणारी ती मशाल आणि त्यातली ज्वाळा, हे सगळं दृश्य आम्ही पाहत होतो. आता आमची बोबडी वळायची अक्षरशः वेळ आली होती. तोंडातून शब्द फुटत नव्हते. चौघांच्या अंगाला कंप सुटला होता. चौघेही घामाघूम झालो होतो. ती मशाल काही वेळ आमच्यासमोर थांबली. हे सगळं आम्ही त्या बुंद्याच्या मागून पाहतोय आणि काही क्षणातच ती पुन्हा एकदा पुढे निघून जाऊ लागली. जशी ती पुढे पुढे जात होती ना, तशी त्याच्या आजूबाजूची जी झाडं, रस्त्याच्या आजूबाजूची झाडं जोरजोरात हलत होती. त्या रस्त्याच्या बाजूने एक दीडशे दोनशे फुटावरती असं थोडंसं डोंगराळ भागामध्ये असं एक मंदिर होतं. ती मशाल हळूहळू गेली आणि त्या मंदिराच्या समोर जाऊन उभी राहिली. आम्ही हे सगळं आता रस्त्यावरती आलो आणि पाहत होतो. आता आम्ही विचार केला की त्या अदृश्य शक्तीने आम्हाला काही केलं नाही, मग इथून पाहायला तरी काय हरकत आहे. म्हणून त्या देवळाच्या दिशेने त्या डोंगरावरती आम्ही पाहत होतो. ती मशाल जाऊन थेट देवळाच्या समोर उभी राहिली होती.
आणि काही क्षणातच तिने त्या देवळाच्या भोवती पाच फेऱ्या मारल्या. ती मशाल अशी पाच फेरा पाच वेळा त्या मंदिराच्या भोवती फिरली आणि समोर येऊन अदृश्य झाली. आता आम्ही धावत धावत आमच्या घराच्या दिशेने निघालो. ही ती मशाल अदृश्य झाल्यानंतर मात्र आमच्या मनामध्ये आणखी भीती निर्माण झाली की आता ती परत आपल्याला कुठेतरी दिसणार नाही ना, आपल्या वाट्यामध्ये येणार नाही ना. सगळे आम्ही धावत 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 कसे बसे घरी पोचलो. आता रात्रीचे अडीच वाजले होते. सगळेजण आम्ही घरी गेलो, झोपलो. आम्हाला सकाळी मात्र हे जाणून घ्यायचं होतं की रात्री झालेला प्रकार हा नक्की काय होता. आमच्या वाडीमध्ये एक पासष्ट सत्तर वर्षाची एक वयोवृद्ध व्यक्ती होती. तिच्याकडे आम्ही चौघेण चौघेजणं गेलो आणि त्यांना सांगितलं की आजोबा, रात्री आम्ही डबलवारीवरनं चालत घरी येत असताना एक दीड पावणे दोनच्या दरम्याने आमच्या गावच्या सीमेच्या आजूबाजूला असा एक प्रकार आमच्यासोबत घडला की अदृश्य अशी मशाल कोणीतरी पकडलेली होती, पण तो माणूस आम्हाला दिसत नव्हता आणि ती मशाल आमच्या समोरून गेली आणि त्या टेकडीवरच्या देवळाच्या भोवती पाच वेळा फिरली आणि नंतर विझली किंवा अदृश्य झाली. मग त्या आजोबांनी सांगायला सुरुवात केली की या आपल्या वाटेवरनं त्या मंदिराच्या आतमध्ये ज्या जो देव आहे त्या देवाला भेटण्यासाठी आपला इथला राखणदार किंवा देवचार जातो आणि त्याच्या हातामध्ये मशाल असते. आता ती पूर्वीच्या काळी बऱ्याच जणांना दिसली होती अशी मशाल, किंवा तो कधी कधी देवचार किंवा जो राखणदार तो पूर्ण आपल्या शरीर म्हणजे त्याच्या रूपामध्ये दिसला होता, परंतु आम्हाला दिसले ते ढोपराच्या खाली पायाने ती फक्त मशाल. तर ते आजोबा सांगायला लागले की कोणाला त्याचं पूर्ण दर्शन होतं, तुम्हाला आता तेवढंच झालं, फक्त तुम्ही ना त्याच्या वाटेमध्ये अडथळा झाला नाही किंवा तुम्ही अडथळा केला नाही, तुम्ही तो यायच्या वेळेला बाजूला झालात, बुंद्याच्या त्या झाडाच्या बुंद्याच्या मागे लपलात म्हणून सुटलात आणि म्हणून तुम्हाला त्याने काय केलं नाही. ती अशी एक शक्ती आहे की ती तुम्हाला काय करणार नाही. जर तुम्ही त्याला अडथळा केला नाही तर ती तुम्हाला काय करणार नाही आणि तुम्ही त्याच्या वाटेतून बाजूला झालात म्हणून त्याने तुम्हाला काय केलं नाही. पण तो गावचा राखणदार किंवा देवचार आहे तो त्या देवतेच्या भेटीला आलेला आणि पाच वेळा त्याने त्या देवळाभोवती प्रदक्षिणा घातली आणि त्यानंतर तो अदृश्य झाला. त्यामुळे ते आजोबा बोलले की तुम्हाला आता घाबरायची काही गरज नाही, तो तुम्हाला काही करणार नाही, उलट तो संकटकाळी तुम्हाला मदत करणार आहे, त्यामुळे तुम्हाला घाबरायची गरज नाही. त्यानंतर आम्ही थोडेसे असे बिनधास्त झालो की रात्री घडलेला जो प्रकार आहे ते नशीब आपण त्याच्या मार्गामध्ये अडथळा बनलो नाही किंवा त्याच्यासमोर आलो नाही. आम्ही त्याच्या वाटेतून बाजूला झाल्यामुळे त्यांना आम्हाला काही केलं नाही. आणि मित्रांनो, असा एक प्रकार आम्ही जेव्हा डबलबारीला गेलो होतो आणि तिथून रात्री येत असताना आमच्यासोबत घडला तो मी तुम्हाला सांगितलेला आहे.
तर हा प्रसंग, ही कथा कशी वाटली कमेंट करून सांगा. तुमच्या बाबतीत जरी अशी कथा काही प्रसंग घडलेला असेल, एखादा अनुभव असेल, तो देखील कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आजपर्यंत मी तुमची या चॅनलवर रजा घेतो. धन्यवाद.